केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं रिक्षा टॅक्सीचं योग्य प्रमाणपत्र पासिंग याबाबत एक दिवस विलंब झाल्यास प्रतिदिन रुपये पन्नास रुपये दंड, जेव्हापासून पासिंग नाही तेव्हापासून दंड हा नाशिक आर टी ओकडून वसूल केला जात असल्यानं या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात केंद्र शासनाच्या व महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जो निर्णय घेण्यात आला आहे या निर्णयाविरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक मालक संघटना या आंदोलन करीत आहे. त्यामुळे हा जो निर्णय हा तात्काळ मागे घेऊन रिक्षा चालकांवर होणारा जो जाचक कर लादला गेलाय तो लवकरात लवकर मागे घेण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. जर तसं न झाल्यास येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा शशी उनवणे यांनी दिला. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशी उनवणे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना देण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय रिक्षा चालक संघटनेचे मुरलीधर घोरपडे, विनोद धोत्रे, नितीन पगारे, शकील शेख, संतोष भालेराव, अमजद शेख, मुख्तार मनियार, अब्दुल सिद्दीकी, हनीफ शेख, मेहराज शेख, रफिक मंसुरी, अजू शेख, इंद्रजित भालेराव, जमीर मनियार, वैभव साळवे, अमर जाधव, अमोल ढाकणे, संतोष मनोहर, भारत जाधव, भारत झालटे, अमर जाधव, स्वप्नील दोंदे, उदय तायडे, गणेश चौधरी आदी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रभर रिक्षा चालकांच्या आंदोलनासंदर्भात पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि रिक्षा चालक मालक संघ आमच्या सर्व रिक्षा चालकांच्या आणि रिक्षा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज महसूल आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आलं. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी जे मिळून जर रिक्षा पासिंग नसेल त्या दिवसापासून त्यांनी एक जाचक अट या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ती म्हणजे प्रतिदिन ज्या दिवसापासून रिक्षा पासिंग थकलेली असेल त्या दिवसापासून रिक्षा चालकांवर पन्नास रुपये दंड दर दिवशी आकारण्याचा एक नवीन जी आर यांनी जाहीर केलेला आहे. या जी आरला जी आरला विरोध विरोध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन होत आहेत आणि रिक्षा टॅक्सी चालक हे वेठीस धरण्याचं काम, रिक्षा चालकांना टॅक्सी चालकांना लुटण्याचं काम इथलं शासन करताना दिसत आहे. म्हणून आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे की रिक्षा चालक हा दिवसभर राब राब राबत असतो, जे काही बोटावर मोजणे इतपत त्याला पैसे मिळतात, त्याच्यातही जर अशा पद्धतीचे जर जाचकाठी निर्माण करून सर्वसामान्य रिक्षा चालकांवरती टॅक्सी चालकांवरती अशा पद्धतीच्या जर जाचकाठी निर्माण करून जर या ठिकाणी लयलूट करण्याचा प्रयत्न केला तर उद्या यांच्या कुटुंब कौटुंबिक आणि राहणीमानावर नक्कीच फरक पडणार आहे. अतिशय दिवसभराच्या कबाड कष्टातून जे काही चारशे पाचशे रुपये मिळतात त्याच्यावर एवढी मोठी गदा आणणं हे काही योग्य नाहीये. आमची शासनाला आणि सर्व लोकांना विनंती आहे की या ठिकाणी जे जाचक अटक अट निर्माण केली आहे पन्नास रुपयाची, ती तात्काळ रद्द करावी. या मागणीसाठी आम्ही आज महसूल आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे. जर आज ह्या गोष्टींचा जर सरकारने शासनाने जर विचार केला तर मला असं म्हणायचं की पुढील काळात आमचे जे काही आंदोलन आहेत ते होणार नाही. जर अशाच पद्धतीची जर पद्धत राहिली तर उद्या हा रिक्षा चालक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.